देव सासूबाई आले आले लगेच कामाला.
काय बाई तुला पटतंय असे ड्रेस घालायला? आपण खेड्यामधले असे ड्रेस घालतात का?
अहो अहो पाणी तर घ्या सासूबाई, काय तुम्ही पण पाणी तर घ्या.
हा,
लगेचच लागले आले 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 बोलायला. अहो कुठं बॅग ठेवली नाही का झालं सुरू.
ड्रेस घालू नाही. आपण खेड्यामध्ये राहतो, चष्मा पण वापरू नये.
मग काय आलं? चष्मा नाही गॉगल आहे हो. अहो तुम्ही आले आले मी बॅग पण ठेवली नाही, लगेच सांगितलं पाणी आण ग, नाही आणलं तर परत तुम्हाला
मग तुझं कर्तव्य आहे मला पाणी आणणं.
पाया पण पडले नाही का म्हणे.
तुझं कर्तव्य आहे मला पाणी आणणं. बॅग ठेवली, तू पाया सुद्धा पडली नाही.
काय खरं नाही बाई ह्या सासूबाईचं. करा पाय पुढे हो, द्या चांगला आशीर्वाद आता.
चांगलाच आशीर्वाद आहे, आशीर्वाद चांगला आहे म्हणूनच तू का ड्युटीवर गेली तिकडं.
हो ना, मग अशी प्रेम सासू मिळाली मग आठवण येतेच ना का सासूबाईला भेटावं, घरच्यांना भेटावं, म्हणून तर येते.
मग हा, मग खरं म्हणून तर तू आली.
पण
मी जीव नसता लावला, तू कशाला आली असती माझ्याकडं? तिकडंच राहिली असती ना.
पण ऐका ना, ऐका ना सासूबाई, पण आल्यावर तुम्ही मला नुसतं झापत राहतो.
हा बोला. ज्या तू ज्या पायासारखीच वागती तेव्हा तुला काय झापायचं नाही तर काय करायचं?
काय करते बरं सांगा बरं, सांगा ना काय करते,
हा, ठीक. येतानी साडी घालून यायची.
तिकडे बघा ते.
खेड्यामध्ये कसं असतं,
कसं असतं खेड्यात?
कसं असतं खेड्यात, साडी घालून यायची. हं,
दरवेळेस तुम्ही मला ते सांगता.
मग काय, मग एक वेळेला सुद्धा ऐकायचं नाही का मग?
काही सणवार असले तर येते ना नेसून मस्त साड्या.
हा, सणवारालाच नेसायच्या, इतर वेळेस नाही नेसायच्या का?
आता आता हे बघा, आता हे बघ बांगड्या घालून आले, किती छान आहे, है की नाही सासूबाई?
आप बांगड्या घालणं.
इकडे बघा ना, बांगड्या किती छान आहे माझ्या, छान आहे ना.
हो ना, छान आहे ना.
हे बघा या मागच्या महिन्यामध्ये केलंय नवीन.
हा,
तुम्हाला पण करायचंय, तुम्हाला नथ करू का?
काही नको बाई मला नथ.
का बरं?
तुम्ही सुखी तर मला नथच आहे. हा
वा वा वा, एवढे सासूबाईचे आमचे एवढे आज आज परत गोड बोलायला लागले म्हणजे काहीतरी नक्की काहीतरी कुठंतरी मुरतंय पाणी.
हा, मग आता तू तू मोठ्या मनाने म्हटली ना, तुम्हाला पण करायच्या ना, मग म्हटली तरी मला केल्यासारख्याच आहे त्या.
अहो एवढं नका गोड बोलू, मला असं वाटतं डायबिटीज झाला की काय.
नाही नाही,
इकडे कॅमेऱ्यात नाही बघायचं.
माझ्याकडे बघा, मला असं वाटलं नक्की डायबिटीज झाला, असं खूप गोड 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 बोलताय.
हा.
मग तुझं कारण आहे का डायबिटीज व्हावं असं? म्हणजे सासूबाई लवकर जावं असं वाटतं का तुला?
मी कशाला? अहो सासूबाई असं काय बोलता हो? मी कशाला म्हणू? ए देवा, बघितलं आपण आई म्हणून गोड बोलायला जावं, पण सासू ती सासूच असते.
मग आता तूच तशी म्हटली ना. आणि मी मुलगी म्हणून सांभाळते, पण तुम्ही कुठं सांभाळते? तसं मानतात का?
मी तर आईच म्हणते, किती लाड करते, गळ्यात पडते आले आले. अशी ती दुसरी सून नाही तुमची, करते का एवढं लाड करते?
मग तू लांब राहते म्हणून करते ही लाड माझे.
काही करा पण सासूबाईला काय म्हणतात ना, कारलं ते कारलंच, कडू कारलं. किती गोड बोला, शेवटी वळणाचं पाणी वळणावर जाणार.
सुनाला पण किती जीव लावा मुलीसारखा, सून ती सूनच.
सून मग आता काय करायचं?
अहो आम्ही ती तर जाऊ दे कशी सांभाळते मला माहित नाही, पण मी आले किती जीव लावते तुम्हाला.
पण तू लांब राहते म्हणून जीव लावती ना, जवळ असती तर तू तिच्यासारखीच वागली असती ना.
असं थोडंच आहे.
असं थोडं आहे, असं थोडं.
माझ्यापुरतं बोला, तिचं जाऊ दे बाई, तुमचं काय?
तुम्ही जावा जावा, तुम्ही जावा जावा आहे ना.
तुम्ही हे बघा, मागच्या वेळेस तुम्ही काय केलं, मी काही बोलले नव्हते तरी पण तिला माझ्याविषयी काहीतरी सांगून दिलं आणि ती नंतर मग माझ्यावर जे फोनवर 1 तास भांडत होती, म्हणजे तुम्ही आमच्यामध्ये भांडणं लावून दिले.
तुमच्यामध्ये कशाला भांडणं लावू मी? तुमच्या तुमच्यातच भांडणं होत्या, तुमच्या तुमच्यातच भांडणं होत्या.
सासूबाई नाही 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 नाही, आता आता हे बघा, मी तुमच्याशी एवढं गोड बोलते पण त्याचा पूजा आहे काहीतरी मी गेलं का तिला काहीतरी म्हणतात, अगो ती आली होती अशी अशी, मी तिला असं म्हटलं आणि ती तुला अशी म्हटली, झालं ना मग तिला ते तेवढंच निमित्त लागतं, तिला तेवढंच लागतं का तिला असं वाटतं अरे सासू सासरे मी सांभाळते, शेतीवाडी मी सांभाळते आणि हे येतात आपलं रुबाबदार, मग तिला निमित्तच हवं तेवढं भांडायला.
नाही नाही. हा, पण मग तू बी प्रेमानच राहायचं ना सगळ्यांबरोबर, कशाला
अहो पण तुमच्यामुळे भांडण होतंय, तुम्ही भांडणं लावून देताय.
भांडण होतं? तू तू सांगायचं ना मला सासू अशी म्हणत होती, मग नंतर ती मला म्हणाल मी असं सांगत होती सासू मला, तू सांगायला काय हरकत नाही ना.
मग अहो ऐकून घेण्याच्या याच्या ऐका, तुम्ही दोघी पण तशाच आहे बाई, किती डोकं लावा, ऐकून घेण्याच्याच याचं नाही.
आणि तू तू त्या मानाची तशीच आहे ना, ऐकून घ्यायच्या मानाचीच नाही ना.
मी कशी आहे अहो, एवढी समजदार मिळाली तरी पण तुम्हाला तुमचा आपला पण पण तुम्हाला काही म्हणा, माझ्याविषयी मनामध्ये काही नाहीच आहे तुमच्या.
स्वतःचा शिक्का स्वतःच मारती, असं थोडंच आहे.
तुम्हाला इथं राहतात ना तुम्ही, त्या सुनेविषयी आणि मुलाविषयी प्रेम आहे, माझ्याविषयी काहीच नाही. आम्ही आमचे मुलं झालं, आमचे मुलगा झालं, काही तुम्हाला घेणं देणं, आम्ही येतो लाडा लाडा येतो आपलं चला भेटायला, पण तुम्हाला येते का कधी खत वाटते, कधी यावं वाटतं भेटायला नातवांना मुलांना?
मुलं मुलं मी इतक्या लांब असल्यानंतर आम्ही कुठे येणार म्हातारे माणसं?
नाही नाही, तुम्हाला घर सोडवतच नाही.
असं थोडंच आहे, घर सोडवत नाही. तुम्ही पण प्रेमाने आम्हाला घेऊन जायला पाहिजे ना तुमच्यासोबत.
बरं आहे चला, आता दिवाळीला येत्या वाटण्या करून टाका मला पण.
वाटण्या बिटण्या काय मिळायचं नाही, ते आमचं आहे काय, तुम्ही कमवलं थोडं आहे,
नाही नाही नाही, बाद झालं बाद झालं. अहो मी काय म्हणते, जोपर्यंत हातपाय चालू आहे नंतर
पण तुम्ही कमवेल नाही ना ते. आमच्या कमाईचं तुम्ही कमवून त्याच्यात वाटण्या करायच्या, याच्यात नाही वाटण्या करायच्या.
असं थोडंच राहतं का?
आणि मग कसं काय कसं राहतं?
अहो वाडवडिलांचं काहीतरी पाहिजे ना आम्हाला आशीर्वाद.
वाडवडिलांचं मिळायच्या वेळेला, जोपर्यंत आम्ही जाते नाही तोपर्यंत काहीच मिळणार नाही.
नाही नाही, अहो तुम्ही तोपर्यंतच द्यावं, मोकळ्या मनाने द्यावं मी तर म्हणते, नंतर फार भांडणं होतील.
नाही नाही,
एक तर ही पूजा ही अशी स्वभावानी, अहो सगळं बळकावून बसेल.
तुम्हाला द्या, तुम्हाला द्या,
तुम्ही काही करा बाई, दिवाळीपर्यंत आहे बघा सासूबाई, मी आत्ता सांगते तुम्हाला, हे बघा नाही दिवाळीला मी आले का आमच्या वाटण्या झाल्याच पाहिजे,
तुम्हाला तुम्हाला द्यायचं नाही, तुम्हाला द्यायचं नाही, म्हणतात तुम्हाला जावं लागलं अनाथ आश्रमात, काय उपयोगी तुम्हाला देऊन?
असं थोडंच आहे का?
मग असंच आहे ना, आता निघालच तसं, निघत तसंच निघत आहे.
तुम्हाला कोणी सांगितलं अनाथ आश्रमामध्ये पाठवतात? अजिबात नाही.
वाटण्या झाल्या, जमीन वाटली गेली, आई बापाला कोणी सांभाळत नाही.
अहो असं करा सासूबाई, असं करा,
बोला.
मामंजींना सांगा 3 हिस्से करा, तुमच्या नावावर पण राहू दे, आमच्या दोघांच्या नावावर पण करा.
हा
कशाला कोण अनाथ आश्रमात पाठवेल तुम्हाला?
द्यायची पण द्यायचीच नाही ना मला, तोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत तुम्हाला द्यायचीच नाही.
काही म्हणा, म्हटलं आज सासूला जरासं गोड गोड बोलावं आणि कशा तरी वाटण्या पाडून घ्यावं, पण काही नाही, लय निगरगट्ट सासू मिळाली मला. चला जाऊ दे, यांच्याशी काय डोकं लावता.